सर्वांना नमस्कार. कोवळी कळी या स्टोरीचे 77 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. अनितानं भावड्याला सांगितलं की मला एड्स झाला आहे आणि भावड्याच्या पायाखालची जमीनच सरकली. आता हा रोग कधी होतो, कोणाला होतो आणि कोणत्या कोणत्या कारणामुळे होतो हे डॉक्टरांनी अनिताला समजावून सांगितलं होतं आणि या रोगाचे परिणाम काय होतील हे सुद्धा सांगितलं आणि ते भावड्याला सुद्धा माहीत होतं. तो खूप घाबरला. एड्स म्हणजे मरण, त्याला कोणताही इलाज नाही, फक्त मरणाची वाट बघायची. आणि त्याहीपेक्षा सगळ्यात जास्त भयानक गोष्ट म्हणजे समाजापासून दूर राहायचं. आता एड्सबद्दल जनजागृती करताना सांगितलं जातं की अशा लोकांना वाळीत टाकू नये. त्यांच्याशी स्पर्श केल्याने, त्यांच्यासोबत डबा शेअर केल्याने, त्यांच्याशी बोलल्याने, त्यांना मिठी मारल्याने एड्स एका माणसापासून दुसऱ्या माणसाला होत नाही. तो होतो एका एड्स रोगी व्यक्तीचं दूषित रक्त निरोगी व्यक्तीच्या अंगात गेल्याने आणि पुरेशी काळजी न घेता शारीरिक संबंध ठेवल्यामुळे. पण आता खेड्यातली जनता ती खेड्यातली जनता, इथली अडाणी लोकं काट्याचा नायटा करतात, राईचा पर्वत करतात आणि झाडावरचं पान पडलं तरी आभाळ पडलं आभाळ पडलं म्हणून ओरडत सगळीकडे बोभाटा करतात आणि अशा लोकांबाबत चित्रविचित्र उलटसुलट चर्चा पसरवतात आणि कोसो दूर राहतात. मग जेव्हा अनिता आणि भावड्याचं एड्सबद्दलचं सत्य त्यांना समजेल तेव्हा लोक त्यांच्यापासून कोसो दूर राहणार. एकमेकांच्यात खायचं नाही, कोणाला स्पर्श करायचा नाही अशी बंधनं त्यांच्यावर आपोआप येणार आणि सगळे त्यांना वाळीत टाकणार. पण आता भावड्या अगोदर घाबरला आणि त्यानं ठरवलं की स्वतःच्या टेस्ट करूया. पण त्या टेस्ट करण्यासाठी तो खूप घाबरत होता. त्याला टेस्टचे रिपोर्ट काय असणार हे माहीत होतं, कारण अनिता आल्यापासून तर तो तिच्यासोबत रोज एकरूप व्हायचा, तिथे राहायलाच होता तो. मग तो गेला आणि त्याने स्वतःचं चेकअप केलं आणि त्याचाही रिपोर्ट पॉझिटिव्ह आला. त्यालाही धक्का बसला. नक्कीच अनितामुळेच आपल्याला हा रोग झाला असं त्याला वाटलं, कारण ही बाई हिच्या माहेरी किती जणांशी कॉन्टॅक्ट ठेवत होती त्याला लिमिट नव्हतं. भावड्याचा चेहरा उतरला होता. त्याच्याही अंगावरची सगळी माज आणि मस्ती कुठल्या कुठं गायब झाली होती. आयुष्यभर तारुण्याच्या उन्मादात खूप चंगळ केली होती त्यानं. दिसेल त्या चांगल्या स्त्रीवर, मुलीवर घाणेरडी नजर टाकायचा, तिला जाळ्यात ओढण्याचा प्रयत्न करायचा, तिच्या संसारातून लक्ष उडवायचं. मेंढरं घेऊन आलेल्या धनगरांच्या बायका, ऊसतोडणी कामगारांच्या बायका, कोणाला उसने पैसे द्यायचे आणि त्यांच्याकडून लवकर परतफेड झाली नाही की त्याच्या बायकोला पकडायची, गुलगुलू बोलायचं आणि तिच्या पुढे प्रस्ताव ठेवायचा, माझ्यासोबत झोपलीस तर तुझ्या नवऱ्याकडून पैसे घेणार नाही. आणि गरीब बिचारी त्या बायका काय करणार? त्यांना हा पर्याय सोपा वाटायचा. एक दोन वेळा भावड्या खाली झोपलं म्हणून काही फरक पडत नाही, तो तोडून तर नेत नाही ना, असं म्हणायचं आणि त्याला स्वतःचा उपभोग घेऊ द्यायचा आणि त्या बदल्यात नवऱ्याच्या मागे लागणारा त्याचा ससेमिरा थांबवायचा. कधी कधी तर भावड्या अशा गरीब पुरुषांना जाळ्यात ओढायचा आणि मुद्दाम त्यांना मदत करण्याच्या बहाण्याने उसने पैसे द्यायचा आणि परतफेडसाठी तगादा लावून अशा प्रकारे त्यांचा आणि त्यांच्या बायकांचा फायदा घ्यायचा. असे नको नको ते धंदे भावड्यानं केले होते आणि किती बायकांचे श्राप त्याने स्वतःच्या पाठीमागे लावले होते कुणास ठाऊक. आणि हे सगळं त्यानं केलं कारण का तर त्याची बायको त्याला थारा देत नव्हती, तिच्याजवळ घेत नव्हती, म्हणून तो सगळीकडे तोंड मारत फिरायचा. आज त्याला हे सगळं आठवत होतं आणि त्याला खूप पश्चाताप होत होता. आयुष्याचा शेवटचा क्षण हा सिंहावलोकनाचा काळ असतो, मूल्यमापनाचा काळ असतो. स्वतः आयुष्यभर काय केलं ते आठवत राहायचं आणि पश्चाताप करत बसायचा. आणि अशीच वेळ अनितावर सुद्धा आली होती आणि भावड्यावर सुद्धा आली होती. मग भावड्या त्याच्या घरी गेला आणि आज तो खूपच गप्प गप्प होता. जाता जाता त्याला सविता दिसली. ती सोफ्यामध्ये बसून बाळाला दूध पाजत होती. तिच्या मुली तिथेच खेळत होत्या. पण आज नेहमीसारखं वखवकलेल्या नजरेनं त्यानं इकडे तिकडे पाहिलं नाही. गुपचूप तसाच स्वतःच्या तंद्रीत विचार करत घरी गेला आणि तो स्वतःची बॅग भरू लागला आणि सगळं सामान उरलं सुरलं त्यानं पॅक केलं, कारण आता तो इथे राहू शकत नव्हता. त्याची मुलं त्याच्याजवळ आली तसा बावड्या त्यांना घाबरून म्हणाला, माझ्याजवळ येऊ नका, तुम्ही लांब राहा. तरीही ती मुलं त्याच्याकडे यायला बघायची. त्यांची आईसुद्धा या व्यभिचारीपणाच्या नादात त्यांना सोडून गेली आणि आता बापसुद्धा याच व्यभिचारीपणाला बळी पडून मरणार होता. आणि भावड्याला आता आपली मुलं वनवाशी होणार म्हणून भडभडून आलं. किती सुखी कुटुंब असतं ते, जर भावड्या त्याच्या बायकोशी आणि त्याची बायको त्याच्याशी प्रामाणिक राहिली असती तर. दोन गुटगुटीत मुलं आणि दोघं नवरा बायको असं चौकोनी कुटुंब त्यांचं तयार झालं असतं. त्याची आई म्हणजेच त्या मुलाची आजी तर धीरही देत नव्हती. भावड्या काय झालं र म्हणून प्रेमानं विचारतही नव्हती, कारण ती तर भावड्याच्या बापाच्या वागणुकीमुळे कधीच चक्रम झाली होती. तिला तिचीच शुद्ध नसायची, आपण काय करतो याची जाणीव नसायची. मग तिला भावड्याचं दुःख, त्याच्या चेहऱ्यावरची चिंता काय दिसणार होती आणि कशी दिसेल? कारण तिची अशी अवस्था होती तरीही भावड्यानं कधी एका शब्दानं त्याच्या बापाला जाब विचारला नाही.
तो लहान होता, त्याला कळत नव्हतं तोपर्यंत ठीक होतं, पण कळायला लागल्यावर तरी त्यानं त्याच्या आईवर होणारा हा अन्याय थांबवायला हवा होता. अगदी कुसुमचं लग्न होईपर्यंत कुसुमच्या सासूचं आणि भावड्याच्या बापाचं लफडं होतं, पण तो ते एन्जॉय करायचा आणि त्यानं त्याच्या बायकोला किंवा त्याच्या बापाला अडवलं नाही. उलट तो सुद्धा त्यांच्या रक्ताचा आहे. आपल्या बापासारखे आपणही बायका ठेवायच्या असे सिद्ध करत बाहेर ख्यालीपणा करायला लागला. मग भावड्या आता अनिताच्या घरीच राहायला गेला आणि तिला म्हणाला, अनिता, बघितलंस, आपल्या कर्माची शिक्षा बहुतेक आपल्याला मिळाली आहे. आता आपल्याला कोणीही मिळून मिसळून घेणार नाही. एखाद्या सणामध्ये, जत्रेत, कशा कशात मिसळून घेणार नाहीत ते आपल्याला. बहुतेक आता आपला शेवट इथेच होणार. आता अनिता तर काही बोलतच नव्हती, निशब्द झाली होती ती. कर्माची इतकी मोठी चपराक तिला बसली होती की काही बोलण्याच्या आणि करण्याच्या मनस्थितीत ती नव्हती. मग इकडे सविताने संध्याकाळी मुलींना आणि मुलाला झोपवलं आणि पिंट्याला लाडात येऊन मिठी मारली आणि खूपच त्याचे लाड करत म्हणाली, अहो मला ना आज खूप छान वाटतंय. पिंट्या म्हणाला, का गं, आज काय इतकी खुश आहेस? ती म्हणाली, अहो आता आपल्या मुली आपल्याकडेच राहतील आणि ही किती आनंदाची बातमी तुम्ही मला दिलीत, मग तुमचे लाड करू वाटत आहेत. पिंट्या म्हणाला, पण या लाडामध्ये काय काय येतं? आणि ती म्हणाली, तुम्हाला काय काय पाहिजे ते सांगा, सगळं देईन. मग पिंट्यानं एक हात डोक्याखाली घेतला आणि तिच्या ब्लाऊजसोबत चाळा करत म्हणाला, सविता, पण मला खरंच कळत नाही गं की अनितानं असा विचार का केला? सविता म्हणाली, होय हो, मलाही तेच कोडं पडलं आहे आणि मला तर वाटलं की मधली मुलगी नक्कीच तिच्याकडे जाईल. पिंट्या म्हणाला, हो गं, मलाही तसंच वाटत होतं त्या दिवशी, पण बहुतेक ती सुद्धा तिकडे जाण्यासाठी तयार होती, पण तिला आता या दोन बहिणी सोडू वाटत नव्हत्या, म्हणून तिची द्विधा मनस्थिती झाली होती आणि ती काहीच बोलली नाही. नाहीतर त्याच दिवशी निर्णय झाला असता बघ, एक मुलगी त्यांच्याकडे आणि दोन आपल्याकडे. आणि सविता आकाशाकडे बघून दोन्ही हात जोडून म्हणाली, नशीब त्या दिवशी निर्णय झाला नाही, म्हणून परवाची ही तारीख पुन्हा मिळाली आणि आपल्यासारखा निर्णय झाला. पण काय हो, मला सांगा, ती शेतामध्ये राहते, मग तुम्हाला दिसतच असेल की? पिंट्या म्हणाला, हो दिसते की.
आणि सारखी बघत असते माझ्याकडेच. सविता चिंता करून म्हणाली, अरे देवा, आता तिला पुन्हा तुमच्यासोबत संसार करायचा नाही ना? आणि म्हणून तर तिने तुमचं मन वळवण्यासाठी मुलींवरचा हक्क सोडला असं तर नाही ना? बघा बरं का, नाहीतर माझं काय होईल? तुम्ही तिकडे शेतात जाता, मग ती तुम्हाला अंडी करून घालेल, दुपारचा सरबत करेल, चहा करेल, मटणसुद्धा घालेल आणि तुम्ही आपलं तिला पुन्हा बोलाल. गावात मी आणि शेतात ती, अशा दोन वस्त्या होतील तुमच्या. दिवसा मळा आणि रात्री वस्तीवरची शाळा. तसा पिंट्या खूप हसला आणि म्हणाला, मी हसलो याचा अर्थ मला सगळं आवडलं असं नाही बरं का, फक्त तुझ्या बोलण्याला मी हसलो आहे. आणि पण प्लीज त्या मूर्खबाईसोबत माझं नाव जोडू नकोस ना. पुन्हा एकदा सांगतो, आता ती माझ्यासमोर रक्त ओकली तरीही मी तिच्याकडे बघत नसतो. एकदा सुटली की सुटली. आणि माझं नशीब चांगलं म्हणून माझा पिच्छा तिच्याकडून सुटला आणि तू मिळालीस. गेली 2 एकर जाऊ दे, मरू दे, ती काही उरावर घेऊन जायची नाही मला. पण तुझ्यासोबत लग्न झालं आणि आयुष्यभराचं समाधान मिळालं आणि हेच समाधान मी मेल्यानंतर माझ्यासोबत घेऊन जाणार आहे आणि पैसा जमीन सगळं जिथल्या तिथं राहणार आहे. आणि आता सविता म्हणाली, तुम्ही तर अगदी कुबेरदाजींसारखे बोलताय की. पिंट्या म्हणाला, आता त्याच्या स्वभावाचा परिणाम माझ्यावर व्हायला लागलाय. सविता, संगतीचा आपल्या आयुष्यावर खूप परिणाम होतो, त्यामुळे आपली संगत व्यवस्थित असावी. घाणेरडी सवय लागली तर घाणेरडाच विचार करतो माणूस, आणि चांगली संगत लागली तर चांगलाच विचार करतो आणि आपलंही चांगलं होतं. सविता म्हणाली, तुमचं बरोबर आहे, पण मला खरंच कळत नाही की इतका चंग बांधला होता तिनं मुलींसाठी आणि माघार का घेतली, म्हणजे नक्कीच काहीतरी भानगड आहे. तो भावड्यासुद्धा आता बदलल्यासारखा दिसतो हो, आता वर बघतच नाही. पिंट्या म्हणाला, बावड्या आणि इतका सुधारला आहे, शक्य तरी आहे का? सविता म्हणाली, अहो खरंच. पिंट्या म्हणाला, आई घालू दे त्या दोघांची सुद्धा, आता आपण आपलं बघूया. असं म्हणून त्यानं तिला मिठी मारली आणि तिच्या ब्लाऊजचे हुक काढायला सुरुवात केली आणि खूपच आवेगानं तो तिच्यावर तुटून पडला. आणि आजचा त्यांचा प्रणय खूपच जास्त फोर्सने चालू होता, कारण दोघेही खूप खुश होते. मागचे काही दिवस त्या अनिताने त्यांची झोप उडवली होती, पण आज मात्र सगळं जंगी सेलिब्रेशन चाललं होतं दोघांचं. आणि नेमकं पिंट्याने तिच्यामध्ये प्रवेश केला आणि पुन्हा तो बाहेर आला आणि त्याला तिचं रक्त दिसलं आणि पिंट्याला खूप शॉक बसला. तो तिला म्हणाला, सविता अगं पिरियड्स आलीत की काय? आणि ती म्हणाली, अरे बापरे, खरंच की, आता काय करू, मला माहीतच नव्हतं, डिलिव्हरीनंतर पहिल्यांदा आले आहेत, त्यामुळे तारीख वगैरे काहीच लक्षात नाही. आणि ती त्याच्यापासून उठून पळायला लागली. पण आता पिंट्यानंही विचार केला, आता पिरियड आले म्हणजे पुन्हा 5-6 दिवस सक्तीच्या रजेवर जावं लागेल आणि आता झालीच आहे सुरुवात तर होऊ दे, असंही चिखलामध्ये लोळलोच आहे तर आणखीन थोडं लोळूया.
आणि त्यानं तिला खाली झोपवली आणि त्याचं काम करून टाकलं. आणि ती म्हणाली, शी काय हे, किती घाण वाटतं. पिंट्या म्हणाला, पण मला मात्र छान वाटतं आणि मी कुठेतरी ऐकलं आहे की असं करतात आणि असं केल्यामुळे बायकांना पाळीच्या दिवसात होणारा त्रास कमी होतो. सविता म्हणाली, हो ते मीही ऐकलं आहे, पण म्हणून तसंच करायचं असतं का? आणि पिंट्या तिची चिडचिड बघून हसत होता आणि म्हणाला, आता पुन्हा नाही करणार. अगं सुरुवात झाली म्हणून केलं, पण मला त्रास कमी होण्याऐवजी पण तुझी चिडचिडच जास्त होते, सॉरी असं म्हणून तो तिला मिठीत घेऊन झोपला. मग इकडे कुसुम म्हणाली, होय हो, लाडूबाई तिच्या माहेरावरून आली असेल का? आणि कुबेर म्हणाला, अगं ती तर कधीच आली की, तिसऱ्या दिवशी. कुसुम चकित होऊन म्हणाली, काय तिसऱ्या दिवशी आली आणि मला कसं माहीत नाही? कुबेर म्हणाला, आता तुला माहीत होऊन तू काय करणार आहेस, ज्याचे भोग त्यालाच भोगायचे आहेत ना. कुसुम म्हणाली, नक्कीच तिच्या बापानं तिला आणून सोडली असेल. इथे पण ती किती गुरासारखं काम करते, मग तेच काम माहेरात करून तिथंच खाल्लं तर निदान सन्मानाने तर जगता येईल. ती आंधळी नाही किंवा पांगळी नाही, मग तिचं ओझं वाटायचं कारण काय? तिचा बाप तिला तिथं ठेवून का घेत नाही? कुबेर म्हणाला, कितीही सन्मानाने खाल्लं, कमवून खाल्लं तरी नवऱ्याचं घर ते नवऱ्याचं घर असतं, समजलं का? उद्या तिचा भाऊ भाऊजई बापाच्या माघारी टिकू देत नसतात ग. आणि कुसुम म्हणाली, खरं आहे तुमचं, उपऱ्यासारखं माहेरात पडून राहण्यापेक्षा इकडे लाता खाऊन राहणं लाडूबाईला पसंत असेल, पण आता तिला सन्मान मिळायला हवा, त्यासाठी मी लढणार म्हणजे लढणार. मग आता आज पुन्हा संध्याकाळ झाली आणि लाडूबाईला कोणत्या तरी चुकीमुळे पकडून धनाजीने रात्री तिला खूप मारली. पण आता हाही मार आणि राग होताच की ती पळून गेली याचा, म्हणून तोच राग आता तिच्यावर निघतोय हे तिला माहीत होतं. तिनंही तो सगळा मार गुपचूप खाल्ला आणि सकाळी तांबडं फुटल्या फुटल्या पुन्हा पाटी उचलली आणि जनावरांचं शेणघाण काढायला लागली. आणि इतक्यात तिच्या अंगावर वाळलेली शेणाची एक भली मोठी गौरी धप्प दिशी आपटली. लाडूबाईनं गुपचूप त्या दिशेनं पाहिलं तर तिच्या मोठ्या मुलीनं तिला ती फेकून मारली होती आणि म्हणाली, लाडे जा चुलीपुढे सरपण घेऊन ये, तुला कसलीच अक्कल नाही बघ. मग तिनं पाठी तिथंच ठेवली आणि सरपण आणायला गेली. तिनं सरपण आणलं, चुलीपुढं टाकलं. इतक्यात तिकडून सासू आली आणि तिने सप्प दिशी तिच्या थोबाडीत मारली आणि म्हणाली, तुला अजूनही शेण काढू वाटलं नाही का गं? जनावरं त्यातच बसतात आणि त्यांच्या अंगाला शेण लागतं, मग माशा त्यांच्यावर बसतात आणि मग जनावरांना स्वच्छ करायला तुझा बाप येणार आहे का? आणि लाडूबाई फक्त म्हणाली, आत्या माझ्या बापाचं नाव कशाला घेता, मी करते ना काम. आणि झालं.
सासूच्या नाकाला मिरच्या झोंबल्या आणि मला उलट उत्तर देतेस का गं? अरे धनू, अरे बघ हिला किती माज आलाय, असं म्हणून तिने त्याला बाहेर बोलावला. हिला ह्या काट्याच्या झाडाला उलटी टांग आणि हिला खालून मिरचीची धुरी दे, त्याशिवाय हिचा वळवळ करणारा किडा शांत बसायचा नाही, असं सासू म्हणाली. आणि आता लाडूबाईला काय झालं कुणास ठाऊक. तिने शेणाची पाटी तिथंच आपटली, सासूजवळ गेली आणि सासूच्या दोन खानाखाली मारल्या. तशी सासू लबा लबा बोंबलली आणि तिकडून धनाजी पळतच आला आणि माझ्या आईला मारती होय ग, तुझ्या आईचा, असं म्हणून त्याने एक भला मोठा दगड उचलला लाडूबाईच्या डोक्यात घालण्यासाठी. आणि लाडूबाईनं तीच शेणाची लोखंडाची पाटी उचलली आणि त्याच्या अंगावर फेकली. आज तिच्यामध्ये इतकं बळ कुठून आलं होतं काय माहीत. आणि ती तिथून तशीच धूम पळाली. पण आता दिवस होता आणि त्यामुळे तायडाबाई, बायडाबाई, धनाजी आणि तिची मुलगी तिच्या पाठीमागे धावत होते. ती मात्र आता त्यांच्या तावडीत सापडली तर नक्कीच जीव मारतील म्हणून जीवाच्या आकांताने पळत होती. आता ती जशी पळत सुटली तसे वगळीनं अजूनही सकाळी सकाळी खुल्या हवेमध्ये टॉयलेट करायला गेलेली माणसंही लाजून उभा राहत होती. आणि तिच्या मागं ते तिच्या घरचं पळणारं लचांड पाहून सगळ्यांना वाटलं की लाडूबाई आत्महत्या करायला पळत आहे आणि रागातच सगळे तिला वाचवण्यासाठी पळत आहेत. आणि एक जणानं लगेच चड्डी घातली, पॅन्ट नेसली आणि लाडूबाईला आडवा आला आणि म्हणाला, अगं तू आत्महत्या करायला निघालीस की काय? अगं तुझ्या घरचे तुला अडवायला येत आहेत. पण लाडूबाईंनी त्यालासुद्धा मागे सरकवलं आणि पळून गेली. आता अंगावर नुसती हाडं असलेली लाडूबाई खूप काटक होती. ती कोणाला सापडली नाही. आणि धनाजी म्हणाला, जाऊन जाऊन जाईल कुठं, तिचं मरण माझ्याच हातनं लिहिलेलं आहे, असं म्हणून ते परत गेले. माझ्या आईच्या अंगावर हात उगारला त्या टवळीनं, असं म्हणून त्यानं रागाने मुठी आवळल्या. आणि आता लाडूबाई थेट कुसुमच्या घरी गेली. तिला नीट श्वासही घेता येत नव्हता, खूप धाप लागली होती. जीव मुठीत धरून अक्षरशः ती पळाली होती. नेहमीप्रमाणेच पाय अनवाणी होते, त्यात दगड रुतले होते, काटे मोडले होते. आणि कुसुम म्हणाली, लाडूबाई अगं पुन्हा काहीतरी झालं की काय, तुला पुन्हा मारलं का? आणि ती म्हणाली, नाही कुसुमताई, आज मी मारून आले. माझ्या होणाऱ्या सगळ्या अन्यायाच्या बुडाशी जी व्यक्ती आहे मी तिला मारून आले. आणि हे ऐकून कुसुम आणि कुबेरला खूप आश्चर्य वाटलं आणि लाडूबाईमध्ये इतकी हिंमत आली कुठून याचा ते विचार करू लागले. मग कुसुमनं तिला तिथेच बसवली. तिच्या सासरची माणसं ती कधी परत येते याची वाट बघत होते आणि कोयत्याला कुऱ्हाडीला धनाजीनं धार लावून ठेवली होती तिची मान सोडवण्यासाठी.
आता इतक्यात तिकडून येताना दिसली पिंटी. सासूला तर फार आनंद झाला, पण पिंटीचा चेहरा मात्र उतरलेला होता. तिच्याजवळ एकही मुलगा किंवा मुलगी नव्हती, तिची एकटीच आली होती. आणि तिला विचारलं की तू अशी एकटीच कशी काय आली? तशी ती रडायला लागली आणि म्हणाली, आई तुझ्यामुळं आज माझ्या नवऱ्यानं माझ्यावर संशय घेतला. पिंट्या म्हणाला, आणि हे का असं झालं? पिंटी म्हणाली, नवरा यावेळी एका महिन्याने पुण्यावरून आला आणि मकाच्या शेतात कोणी जागा केली होती काय माहीत लफडं करण्यासाठी, आणि त्याला वाटलं की ते मीच केलं आहे आणि म्हणून त्यानं मला खूप मारलं आणि संशय घेऊन तू सुद्धा तुझ्या आईच्या वळणावर जाणार असं म्हणून मला हाकलून दिलं. आणि आता कुसुम आणि कुबेरनं सासूच्या तोंडाकडे बघितलं आणि सासू खजील झाली, कारण तिच्या चरित्रहीन वागण्याची शिक्षा आता तिच्या मुलीलाही भेटायला लागली होती. मग इतक्यात धनाजीला समजलं की कुसुमच्या घरी लाडूबाई आली आहे आणि मागच्या वेळी तिला पळवून लावण्यात तिचाच हात आहे. मग तो आता त्याच्या कुऱ्हाडीला धार लावूनच कुसुमच्या घरी आला आणि घरामध्ये लाडूबाई, कुबेर, कुसुम बसले होते आणि धनाजी ओरडला, लाडे बाहेर ये. तशी ती फार घाबरली आणि मग बाहेर येतच नव्हती. कुसुमने तिला धीर दिला आणि म्हणाली, आम्ही आहोत ना, तुला काहीच होणार नाही. आणि इतक्यात तिथे पिंट्या आला आणि धनाजीला म्हणाला, धनाजी अरे झालं काय, तू चक्क कुऱ्हाड घेऊन का आलास? आणि कुसुमचा राग येऊन धनाजी म्हणाला, माझी बायको आली आहे इथं कुबेरच्या खाली निजायला आणि म्हणून कुबेरच्या बायकोला मी गरोदर करायला आलोय. आणि हे ऐकून सगळ्यांनाच खूप शॉक बसला आणि त्यातल्या त्यात कुबेर खूप चिडला आणि त्यानंही मुठी आवळल्या आणि आई निजवा काय बोलतोय, याला काही कळतं की नाही असं म्हणून कुबेर रागात बाहेर आला. आणि आता कुसुम आणि लाडूबाई खूप घाबरल्या. कुसुम म्हणाली, अहो त्याच्या हातात कुऱ्हाड आहे. आणि कुबेरने दारामागे उभी ठेवलेली लोखंडाची पहार हातात घेतली.